सुरुवातीपासून लहानपणापासूनच साधारण आवड होती मला. ताऱ्यांचं, ग्रहांचं निरीक्षण करायचो, दुर्बिणींचं निरीक्षण करायचो. मित्रांनी सांगितलं की तुझ्या कामाचा जो फायदा आहे तो इथल्या ग्रामीण भागातील मुलांना पण होऊ दे. एक छोटंसं केंद्र स्थापन केलं, अनुजा अवकाश निरीक्षण केंद्र म्हणून. दुर्बीण दाखवले की मग आपाप ते आकाश निरीक्षणाची पण आवड निर्माण होते. पालकही मला येऊन सांगतात किंवा मुलंही इथे भेट देऊन गेलेली येऊन सांगतात की सर आम्हाला फायदा होतो. तेव्हा समाज सांगा किंवा कुटुंब सांगा, माझ्यापासून खूप दुरावला. 10,000च्या वरतीच विद्यार्थी येऊन गेलेत. गणितीय भाषेत सांगितलं ना हा विषय तर मग जरा डोक्यावरनच जाईल, म्हणून मी शक्यतो सोप्या भाषेत सांगण्याचा प्रयत्न करतो. शासनाने मदत करणे म्हणजे फार गरजेची गोष्ट आहे. ग्रामीण भागातलं केंद्र इथे जर का चांगल्या सुखसुविधा असल्या तर मग ज्या मुलांना अजिबात म्हणजे त्याच्याविषयी माहिती नसेल तर त्यांना पण ती आवड आपोआप निर्माण होईल.
नमस्कार, Loksatta ऑनलाईनच्या गोष्ट असामान्यांची या विशेष मालिकेत तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण आलो आहोत पालघर जिल्ह्यातील कासा येथे. येथील आदिवासी पाड्यात आहे एक अवकाश निरीक्षण केंद्र. अवकाश निरीक्षण केंद्र आणि तेही आदिवासी पाड्यात, हा प्रश्न तुम्हालाही पडला असेल, पण हे शक्य करून दाखवलंय एका खगोल अभ्यास प्रेमीने, ते म्हणजे चंद्रकांत घाटाळ. शहराप्रमाणेच ग्रामीण भागातील म्हणजेच या आदिवासी पाड्यातील विद्यार्थ्यांना देखील खगोलीय ज्ञान मिळावं या उद्देशाने त्यांनी हे केंद्र सुरू केलं. ह्याच प्रामाणिक हेतूने गेल्या 8 वर्षांपासून ते अवकाश निरीक्षणाची मोफत माहिती या विद्यार्थ्यांना देत आहेत. त्यांचा हा प्रवास नेमका कसा आहे, चला जाणून घेऊयात.
नमस्कार, मी चंद्रकांत घाटाळ, पालघर जिल्ह्यातील पहिलं अवकाश निरीक्षण मी इथे कासा या ठिकाणी स्थापन केलेलं आहे आणि आज Loksattaची टीम इथे आलेली आहे. त्या मुलाखत घेण्यासाठी मला खूपच आनंद होतोय की कोणीतरी आपल्या कामाची दखल घेतंय. साधारण 5 ते 6 वर्षापूर्वी हे मी केंद्र ऑफिशियली स्थापन केलं, पण त्याच्या आधी मी माझा वैयक्तिक अभ्यास करायचो, ग्रह ताऱ्यांचं निरीक्षण करणे वगैरे, म्हणजे सुरुवातीपासून लहानपणापासूनच साधारण आवड होती मला. आणि त्यातल्या त्यात नंतर मग B.Ed करत असताना मी वरळीला राहायचो, तर तिथे माझं हॉस्टेल होतं वरळीला. मग त्या ठिकाणी नेहरू सेंटरजवळ मग मी काय करायचो, शनिवार रविवार जो सुट्टीचा दिवस आहे तो मी कधी घरी यायचो नाही, तर मग तिथेच मी नेहरू सेंटरमध्ये जाऊन तिथे जाऊन ताऱ्यांचं, ग्रहांचं निरीक्षण करायचो, दुर्बिणींचं निरीक्षण करायचो. आणि तेव्हापासूनच म्हणजे आवड होती मला आणि एखादी छोटीशी दुर्बीण माझ्याकडे असावी अशी तेव्हापासून माझ्याकडे खूप इच्छा होती. त्यानंतर मी एक छोटीशी एक दुर्बीण घेतली होती, पण ती आता सध्या माझ्याकडे आता ती गहाळ झाली, नाही तर मला ती एक आठवण म्हणून आता ठेवली असती तर खूप बरं झालं असतं. नंतरच्या काळामध्ये आता ही मागे एक दिसते दुर्बीण, ती मी विकत घेतली आणि त्याच्यातून मग आकाश निरीक्षण सुरू केलं. तर ह्याच्यातून शनीची कडा म्हणा, गुरुचे उपग्रह म्हणा, एकदम बऱ्यापैकी दिसतात आणि त्याच्यातूनच अजून मग आवड निर्माण होत गेली. नंतर मी एक मोठी दुर्बीण घेतली आणि मग बाकीच्या मित्रांनी सांगितलं की ह्या म्हणजे तुझ्या कामाचा जो फायदा आहे तो इथल्या ग्रामीण भागातील मुलांना पण होऊ दे, म्हणून मी एक छोटंसं केंद्र स्थापन केलं, अनुजा अवकाश निरीक्षण केंद्र म्हणून. सुरुवातीला तर त्यांना दुर्बिणीचं कुतूहल असते आणि दुर्बिणीचं कुतूहल त्यांना दुर्बीण दाखवले की मग आपाप ते आकाश निरीक्षणाची पण आवड निर्माण होते. आणि एकदाचं आकाश निरीक्षण केलं, आपण तसं जनरली आकाश निरीक्षण रोजच करतो किंवा करतोच, पण त्याच्यात नक्की आता ग्रह कोणता, तारा कोणता किंवा काय ते माहीत नाही. पण आता कोणीतरी जर का मार्गदर्शक असला, उदाहरणार्थ आता माझ्यासारखा थोडाफार अभ्यास करणारा आता ह्या भागात आहे, मग जर का मार्गदर्शक असला तर मुलांना अजून ती आवड निर्माण होते. आणि आता म्हणजे बऱ्याच मुलांची असे प्रतिक्रिया, मग पालकही मला येऊन सांगतात किंवा मुलंही इथे भेट देऊन गेलेली येऊन सांगतात की सर आम्हाला फायदा होतो किंवा आवड निर्माण झाले असं, मग आम्हाला पण टेलिस्कोप एखादा छोटासा घ्यायचा आहे किंवा मग मी त्यांना काय सांगतो की सुरुवातीला एकदम छोटासा टेलिस्कोप घ्या, म्हणजे जेणेकरून तो नंतर मग कसं सुरुवातीला फार आवड असते, नंतर मग तो कुठेतरी कचऱ्यात पडून राहतो, म्हणून जास्त खर्च करण्यापेक्षा सुरुवातीलाच घ्या, असं बऱ्याच मी पालकांना सांगतो. बऱ्याच म्हणजे मुलांना आता हे चंद्रयान वगैरे गेलं ना, तर आता तर अजूनच म्हणजे आता हे फार जवळ एकदम मुलांचे आलं. आता शाळेत पण त्याचे इव्हेंट झाले किंवा मुलांना ते दाखवलं गेलं, त्याच्यामुळे आता अवकाशाबद्दल किंवा ह्या सगळ्याबद्दल मुलांमध्ये नक्कीच आवड निर्माण म्हणजे झालेली आहे. ह्या चंद्रयान 3मुळे तर म्हणजे फारच ते प्रमाण वाढलेलं आहे. हे तर फार म्हणजे मोठं आव्हान त्यावेळेस पण होतं आणि आताही थोडंफार आहे. पण त्यावेळेस एखादी परमनंट नोकरी सोडून येणे, नोकऱ्या तर आपल्याला माहीत आहे सध्याच्या काळामध्ये काय नोकऱ्या काय फटाफट लागत नाही आणि त्या टायमात लागलेली परमनंट नोकरी सोडून येणे हे म्हणजे फार मोठं हे एक धाडस होतं, पण ते मी केलं. पण आता मी असं म्हणजे माझा तर सल्ला आहे दुसऱ्यांना की अजिबात म्हणजे तुम्ही एवढं धाडस करू नका, कारण की कसं ही वाट म्हणजे फार कठीण असते आणि फार त्याला प्रबळ इच्छाशक्ती वगैरे लागते, तेव्हाच ते शक्य होते, नाही तर मग एवढं शक्य नाही. कारण की माझा अनुभव सांगतो, मी जेव्हा नोकरी सोडून आलो तेव्हा समाज सांगा किंवा कुटुंब सांगा म्हणजे माझ्यापासून खूप दुरावलं, कारण की त्यांचंही बरोबर होतं म्हणा, काय एवढी परमनंट नोकरी सोडून हा परत काय करणार आहे वगैरे असं हे प्रश्न म्हणजे होतेच. तर त्याच्यामुळे तुम्ही म्हणजे माझी तरी विनंती आहे तुम्हाला की तुम्ही असं धाडस करताना म्हणजे खूप विचार करा. मग त्यावेळेस खूप चॅलेंज होतं. मी एक माझा कसं आता थोडं स्वभाव तसा आहे की स्वीकारतो, म्हणजे आव्हानं स्वीकारतो, तर त्याच्यामुळे मग मी ते आव्हान स्वीकारलं. ह्या कामामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी म्हणजे आवर्जून उल्लेख करेन की माझी पत्नी जी आहे तिने म्हणजे त्या एवढ्या कठीण काळामध्ये पण खूप म्हणजे जबरदस्त मला त्यावेळेस साथ दिली आहे आणि तिच्यामुळे मग हे मला पुढे थोडासा म्हणजे होप्स आला की बाबा आपण करू शकतो असं. आर्थिक म्हणजे फारच त्यावेळेस दुर्बिणीची किंमत किती 8,000 रुपये होती आणि माझ्याकडे 5,000 रुपये होते. मग आता ते मिसेसने अडचण जाणली तर मग तिने अक्षरशः तिच्या, आता सांगायला मला बरं वाटत नाही, पण आता जे आहे ते सत्य सांगतो की कानातले तिचे काढून दिले आणि मला सांगितलं की हे तुम्ही पाहिजे तर ठेवा सोनाराकडे किंवा विका, आपण ते 8,000चं म्हणजे तेवढं तुम्ही ते करा आणि ते दुर्बीण घ्या. म्हणजे कधीचीच गोष्ट आहे ती, त्याला बरीच वर्ष झाली त्यावेळेस, म्हणजे फारच त्यावेळेस म्हणजे आताही तशी आर्थिक परिस्थिती आहे, पण त्यावेळेस तर फारच अडचण होती, तरी पण तिने मदत केली. हे मी म्हणजे आवर्जून सांगतो कधीही जे आहे ते सांगायला काय आहे, चांगलं आहे ते. आता मी फेसबुक वगैरे त्या माध्यमात असल्यामुळे म्हणजे बरेचसे माझे नासाशी जोडलेले किंवा युरोपियन स्पेस एजन्सी आहेत, चीनचे समजायला काही बरेच ॲस्ट्रॉनॉट आहेत, म्हणजे त्यांच्याशी बरेच मी जोडलेलो होतो. त्याच्यामध्ये अपूर्वा मॅडम पण होत्या, जाखडी मॅडम ज्या नासाच्या स्पेस एज्युकेटर आहेत, तर ते 2 वेळेस त्या इथे येऊन ना गेल्या. 2 वेळेस येण्याचं कारण की पहिल्या वेळेस आल्या तर त्यांना तर काम आवडलंच, म्हणून ते दुसऱ्या वेळेसही आल्या. म्हणजे एक माझा होप्स वाढवण्यासाठी की बाबा तुम्ही करताय ते चांगलं काम करताय. आणि परांजपे सर पण आता तिथे जतीन राठोड सर आहेत, ते जेव्हा आपण नेहरू सायन्स सेंटरमध्ये नेहरू तारांगणमध्ये जातो आणि सुरुवातीला मुलांना लेक्चर देतात ते जयंत राठोड सर, तर ते देखील नेहमीच कामाचं कौतुक करतात. तिथे गेलो तर मला स्पेशल बोलवतात, म्हणजे बसायला देतात, काही थंड वगैरे चहा वगैरे घ्यायला सांगतात. आणि परांजपे सरांशी वगैरे पर्सनली मी बोलू शकतो असं तिथे गेल्यानंतर. परांजपे सर पण इथे आलेले होते, त्यांना ते ताऱ्याची एक इव्हेंट होती तेव्हा त्यावेळेस आमच्या एक मेहर मॅडम म्हणून आहेत, त्या पण तिथे होत्या सेंटरला कामाला. आता ते दुसऱ्या देशात आहे, पोलंडला आहेत त्यांच्या त्या कामासाठी, पण त्यावेळेस त्याही होत्या, तर त्या पण आलेल्या होत्या. आतापर्यंत साधारण म्हणजे निश्चित असा आकडा हे नाही, पण 10,000च्या वरतीच विद्यार्थी येऊन गेलेत, कारण की आता 5-6 वर्ष झाले. त्याच्यामध्ये कॉलेजचे विद्यार्थी आहेत, शाळेचे आहेत, खास करून जिल्हा परिषदचे, जिल्हा परिषद जव्हार वगैरे ते आता आपण हा कसं असा त्या मानाने जरा बऱ्यापैकी म्हणजे भाग आहे, पण तुम्ही अजून जर का पुढे गेलात तर खूप म्हणजे ग्रामीण भाग आहे. तर त्या ग्रामीण भागातली मुलं जी आहेत ती मग त्यांना एक सहलसारखी ते तिकडे शिक्षक काढतात. मग त्या सहलीमध्ये एक आपलं सेंटर, एक महालक्ष्मी मंदिर, नंतर मग समुद्र किनारा वगैरे असं हे त्यांचे 3-4 स्पॉट असतात, त्याच्यामध्ये हे आपलं केंद्र पण असते. मग मी त्यावेळेस त्या शिक्षकांना सांगतो की पहिले इथे या, म्हणजे नंतर मग ते समुद्रावर वगैरे थकून मुलं मग कंटाळासारखं त्यांना येतो, म्हणून पहिले इथे वळा, नंतर मग बाकीच्या ठिकाणी जा, म्हणजे जेणेकरून व्यवस्थित मला मुलांना सांगता येईल. तर 10,000च्या वरच म्हणजे मुलांनी साधारण म्हणजे भेटी दिलेल्या आहेत. हां, आता हे हा म्हणजे म्हणजे फारच तुम्ही चांगला प्रश्न विचारला, कारण की अजूनपर्यंत साधारण हा मला म्हणजे कोणी जास्त प्रश्न विचारत नाही. इथे काय हा astronomy जो विषय आहे ना, हा मुळातच जरा म्हणजे कठीण विषय आहे. खगोलशास्त्र सांगितलं की त्याच्यात गणितीय भाषा सांगा किंवा बरीचशी काय काय ते हे येतात गणिताचे सगळं, मग ते आईन्स्टाईनचे सिद्धांत असू दे, काय न्यूटनचे ते गतीचे नियम वगैरे ते सगळं ते त्याच्यात येते. मग पण ते मुलांना एवढं कठीण कुठे सांगत बसणार? मग जेवढं म्हणजे सोपं आहे ना तेवढं मी सांगत बसतो. आता उदाहरणार्थ मग माझं डम्पी पुस्तक आलं आहे विज्ञान कथेवरती, तर ते एकदम मध्ये सोप्या भाषेत आहे. म्हणजे कोणीही मला फोन करून सांगते, सर म्हणजे एवढं कठीण तुम्ही एवढं सोप्या भाषेत सांगितलेलं आहे, म्हणजे गतीचे नियम सांगा किंवा प्रकाश वर्ष काय ते सगळं म्हणजे सोप्या भाषेत सांगावं लागते मुलांना. इकडच्या वेगळ्या म्हणजे गणितीय भाषेत सांगितलं ना हा विषय तर मग जरा डोक्यावरनच जाईल, म्हणून मी शक्यतो सोप्या भाषेत सांगण्याचा प्रयत्न करतो. गृहपाठ वगैरे असं काय नाही, ते असं एक विजिट वगैरे देतात तसं, आणि ज्या मुलांना म्हणजे आवड आहे ना ते आठवड्यातून पण येतात. मग गृहपाठ म्हणजे त्यांना तेच गृहपाठ. आता इथे कसं असतंय, गृहपाठ याचा अर्थ म्हणजे प्रत्यक्ष अवकाश निरीक्षण हाच गृहपाठ. म्हणजे तुम्ही आता मी सांगितलं की तो दिसतो तो गुरु आहे, तो दिसतो तो शुक्र आहे, मग तुम्ही तो जाऊन तो रात्री बघायचा प्रत्येक रात्री. उदाहरणार्थ आता गुरु आज त्या रात्री उगवला तर एखाद महिन्याने त्याच वेळेला उगवेल असं नाही, तर त्याला त्या वेळा बदलत असतात. म्हणून आकाश निरीक्षण आहे ना ते आपल्याला म्हणजे कायमच करावं लागतंय, कारण की आज दिसलेलं आकाश ते 15 दिवसांनी किंवा एक महिन्याने तसंच असेल नाही, बदलते. म्हणजे ग्रह ताऱ्यांची म्हणजे ताऱ्यांची नाही पण ग्रहांची स्थानं बदलतात किंवा कधी दिसतात कधी नाही, राशी वगैरे त्या गतीमुळे पृथ्वीच्या विशिष्ट राशी दिसतात. आता एका रात्रीला 6 राशी दिसतात आणि बाकीच्या दिवसा दिसतात. ते दिवसा असतात, दिसत नाही, असतात त्या सूर्याच्या प्रकाशामुळे दिसत नाही. मग ते असं बदलत बदलत मग 6 महिन्यांनी त्या राशी आणि ह्या राशी असं मग ते सगळं बदलत असते. हे म्हणजे फार महत्त्वाचं आहे शासनाकडून. म्हणजे आता उदाहरणार्थ म्हणजे सांगायला मला थोडंसं दुःख वाटतंय, आता हे माझं केंद्र मी स्थापन केलं आहे पण अजून तरी शासनाकडून असं काहीच हे नाही. कधीतरी सुरुवातीला ज्या 1-2 बातम्या बघून प्रकल्प अधिकाऱ्यांनी कोणाला तरी एकाला एखाद दोघांना पाठवलेलं, पण नंतर मग काहीच झालं नाही. तर शासनाने देखील ह्या कामांची अशी दखल घ्यावी, कारण की काय आजच्या घडीला हे एक महत्त्वाचं आहे, महत्त्वाचं शास्त्र आहे. म्हणजे खगोल विज्ञान आहे हे एक महत्त्वाचे शास्त्र आहे, आणि जर का ह्या ग्रामीण भागात त्याचं हे केलं तर मग अजूनच मुलांना आता ह्या केंद्राला, आता हे छोटं केंद्र आहे पण ह्या केंद्रात जर का अजून चांगल्या चांगल्या दुर्बिणी असतील किंवा अजून वैज्ञानिक चांगली साधनं असतील तर मुलांना मी अजून ती माहिती व्यवस्थित देऊ शकतो. शासनाने मदत करणे म्हणजे फार गरजेची गोष्ट आहे. माझ्या पद्धतीने मी तर माझं काम करतच असतो. साहित्य म्हणजे एक चांगल्या प्रकारचा एक टेलिस्कोप मला म्हणजे अपेक्षित आहे. म्हणजे चांगल्या प्रकारचा टेलिस्कोप जो साधारण आता त्याची किंमत 2-2.5 लाखापर्यंत असते. म्हणजे एक चांगल्या प्रकारचा जर का टेलिस्कोप आणला इथे तर मग मुलांना मला त्याच्यातून व्यवस्थित अजून अवकाश निरीक्षण करून माहिती देता येतील. म्हणजे त्या टेलिस्कोपमधून फक्त ग्रहतारेच नाही तर आपण दूरच्या दीर्घिका देखील बघू शकतो, आणि त्याच्यामुळे ती फार गरजेची गोष्ट आहे. पण आता शासनाने समजायला ते मदत करणे गरजेचं आहे, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे.
आता ही आवड जी आहे ना ती साधारण म्हणजे नैसर्गिकच असते, असं एक माझा तरी एक आतापर्यंत निरीक्षण आहे. तरी पण आता उदाहरणार्थ हे ग्रामीण भागातलं केंद्र, इथे जर का चांगल्या सुखसुविधा असल्या तर मग ज्या मुलांना अजिबात म्हणजे त्याच्याविषयी माहिती नसेल तर त्यांना पण ती आवड आपोआप निर्माण होईल. तर हे केंद्र म्हणजे डेव्हलप व्हायला पाहिजे सगळ्यात, म्हणजे आपोआप मुलांना ती आवड निर्माण होईल. Loksattaच्या या माध्यमातून एक आवाहन मला करावंसं वाटते ते आमच्या केंद्रासाठी, केंद्राच्या आर्थिक मदतीसाठी. आमचं हे केंद्र ग्रामीण भागात आहे आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथे आर्थिक मदतीची ह्या केंद्राला फार आवश्यकता आहे. कारण की जर का आर्थिक मदत वेगवेगळ्या संस्था आहेत किंवा जे देणगीदार आहेत बरेचसे की अशा वैज्ञानिक वगैरे कामासाठी मदत करतात, तर त्यांनी पुढाकार घेऊन आमच्या केंद्राला थोडीफार आर्थिक मदत करावी अशी मी त्यांना सगळ्यांनाच विनंती करतो ह्या Loksattaच्या माध्यमातून. धन्यवाद.
खगोलशास्त्राविषयीचं आपलं ज्ञान केवळ आपल्यापुरतीच मर्यादित न ठेवता ते विद्यार्थ्यांपर्यंतही पोहोचावं, त्यांच्यातही आवड निर्माण व्हावी या हेतूने चंद्रकांत घाटाळ यांनी घेतलेला हा पुढाकार खरंच कौतुकास्पद आहे. आज इथेच थांबूयात. नव्या माहितीसह आपण पुढच्या भागात भेटूयात आणि Loksattaच्या यूट्यूब चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा.